कोपरगाव शहरासह तालुक्यात ठिकठिकाणी भारताचा एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा कोपरगाव शहरात आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारताचा एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे यावेळी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार तालुका पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक संदीप कोळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे भाजपाचे माजी शहराध्यक्ष दत्ता काले काँग्रेस कमिटी येथे तालुकाध्यक्ष नितीन शिंदे टीडीपी कारले येथे माजी आमदार नगरपालिका येथे मुख्याधिकारी सुभाष जगताप यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले तर तहसील तहसीलदार महेश यांच्या हस्ते ध्वजारोहण करून शासकीय ध्वजारोहण करण्यात आले यावेळी आमदार आशुतोष काळे नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते मुख्य अधिकारी सुभाष जगताप सामाजिक कार्यकर्ते संजय काळे विविध शासकीय निमशासकीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी विविध शाळेतील शिक्षक शिक्षिका विद्यार्थी विद्यार्थिनी पालक नागरिक विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी कार्यकर्ते माजी नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी संजीवनी सैनिकी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सुंदराचे संचलन केले तर ताकडीतील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी सुंदराचे बँड वादन करत सर्वांचे लक्ष वेधले तसेच कृषी विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या रानभाज्यांच्या प्रदर्शनाचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले यावेळी आमदार आशुतोष काळे माजी आमदार सौ स्नेहलता कोल्हे मुख्याधिकारी सुहास जगताप पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार पोलीस निरीक्षक संदीप कोळी तहसीलदार महेश सावंत यांनी सर्वांना भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्ष त्या पूर्ण होत आहे आणि म्हणून या निमित्ताने आपण आज स्वातंत्र्य दिन साजरा करतोय आज सकाळी साडेसात वाजता देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी ध्वजारोहण करून देशाला संदेश दिला नाही का आतंकवादापुढे आपला देश झुकणार नाही आतंकवादाला जसाच तसे उत्तर दिले जाईल आणि तसेच आपल्या शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून जे काही निर्णय घेणं गरजेचं आहे ते सातत्याने घेतले जातील त्याच्यामध्ये काही जरी करायची वेळ आणि तरी केलं जाईल अशा प्रकारचा संदेश देशाला पंतप्रधानांनी दिलेला आहे आणि आज देखील आपण पाहतोय अनेक शेतकरी त्या ठिकाणी अडचणीमध्ये आहे आता कालच पाऊस झालेला आहे परंतु बरेच दिवस पावसाची ओढ होती म्हणून काल असा एक थोडासा पाऊस झालेला आहे जर पाऊस झाला तर जे काही उभी पिकं असतील त्यांना चांगल्या प्रकारचं जीवदान मिळेल अशी अपेक्षा आहे या निमित्ताने मी फक्त आपल्या सर्वांना एवढं आपण जे काही स्वप्न भारतासाठी बघितलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी सर्वांची जबाबदारी म्हणून आपण सर्वांनी सहभाग त्याच्यामध्ये घ्यावा आपल्या सर्व नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद वा स्वातंत्र्य दिन आहे आणि देशभरात वेगळा उत्साह आहे स्वातंत्र्य दिनाच्या सर्व देशवासियांना उपस्थित सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देते देश स्वातंत्र्य झाला त्यावेळच्या सर्व आठवणी आपल्याला या निमित्ताने पुन्हा एकदा उजाळा मिळतो परकीयांच्या बलिदान दिले वेगवेगळ्या माध्यमातून या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेकांनी जीवाची पराकाष्ठा केली कुटुंबाला विसरून आपल्या सबंध देशवासियांच्या स्वातंत्र्यासाठी खूप खूप आतोनात कष्ट घेतले प्रसंगी छातीवर गोळीबार घेतला असेल तुरुंगवास झाला असेल असा प्रचंड यातना सहन करावा लागल्या आणि म्हणून ज्या ज्या महान आत्म्यांनी या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी योगदान दिलं बलिदान दिलं त्यांच्या स्मृतींना आज मी आदरांजली व्यक्त करते त्यांना अभिवादन करते आणि हा देश स्वातंत्र्य जरी झाला वेगवेगळ्या जाती धर्मांच्या नागरिक या देशात आहेत आणि या नागरिकांनी दाखवून दिलं ज्यावेळी परकीयांचं आक्रमण देशावर होत त्यावेळी सगळा देश सगळे जात पंथ समाज धर्म विसरून एकजूट एक एक दिलाने होतो हे भारत देशाने जगाला दाखवून दिलं ही आपली एकात्मता ही आपली समानता ही आपली बंधुत्वता आणि डॉक्टर आंबेडकरांनी जे संविधान या देशाला दिलं त्या संविधानाच्या विचारांनी हा देश चाललेला आहे आणि असाच पुढे चालणार आहे आणि हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे की या देशातलं समता बंधुत्व हे सगळं टिकून हा देश असाच प्रगतीपथावर पुढे जावा अशी अपेक्षा निमित्ताने व्यक्त करते आणि आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते धन्यवाद भारतीय स्वातंत्र्य स्वातंत्र्यदिनानिमित्त सर्व खोपरगाव वासियांना सर्व नागरिकांना सर्व अधिकारी कर्मचारी आणि पत्रकार बांधवांना सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जनतेला एवढाच संदेश राहील की स्वच्छ भारत मिशन जे चालू आहे त्याच्या अंतर्गत आपण काम करावं अॅग्रेस्टॅकच्या ज्या नोंदणी आहेत आमच्या त्या अंतर्गत सर्वांनी अॅग्रेस्टॅकची नोंदणी करून सर्व शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी त्यांनी सहभाग घ्यावा उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनी या सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि भारतीय स्वातंत्र्य दिन चिराय हो जय जय महाराष्ट्र कोपरगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने भारताच्या एकोणऐंशीव्या व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा भारतीय स्वातंत्र्य दिन हा असाच चिरायू होऊ अशा सर्व नागरिकांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद